हॅलो.
हॅलो, बोला.
हा, API Niphad.
हां, बरोबर, बोला.
भाईसाहेब जाधव बोलतोय, बहुजन युथ PANTHER राष्ट्रीय अध्यक्ष बोलतोय.
हां, बोला ना.
आमच्या आताच तिथल्या काही जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की नलिनी गांगुर्डे म्हणून एक महिला कालपासून आपल्याकडे तक्रार द्यायला होते, म्हणजे आली होती बौद्ध समाजाची.
हां हां हां.
तिची तक्रार काय घेतली, त्याच्यावरती काय कारवाई केलीत आपण?
नाही नाही, स्टेटमेंट घेतलं ना त्यांचं.
कधी आता घेतलं स्टेटमेंट? ते प्रकरण तर काल घडलं होतं ना तिकडे.
साहेब, ते आजारी होते, त्यांना औषधोपचार तर करावं लागेल ना अगोदर.
औषधोपचार करा, पण प्रकरण घडून मला वाटतंय 24 तासापेक्षा, 24 आवर्सपेक्षा जास्त वेळ झाला ना.
हां, मग हो साहेब, सगळं खरं आहे. आता ते आले, त्यांचं स्टेटमेंट घेतलं आहे. आता ते कोण त्यांना भेटलं त्यांचं.
नाही, मला आता कॉल केला होता. मी आपल्या वरिष्ठांशी सुद्धा थोड्या वेळात बोलून घेणार आहे, परंतु ती मागासवर्गीय समाजाची असल्यामुळे त्याच्यावरती तिकडे दुर्लक्ष करू नका.
हां, ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल.
उद्या काहीतरी
आम्ही काही अडचण नाही साहेब, आम्ही स्टेटमेंट तयार करून ठेवलं आहे. तेच लोक कोण बाहेरचे, ऐका, हे बघा, माझ्याकडे स्टेटमेंट रेडी आहे.
स्टेटमेंट तयार करा, FIR. बोला.
ते तुम्हाला आता व्हॉट्सॲपवर पाठवू शकत नाही, ते आलं लक्षात. सगळं त्यांना विचारा, स्टेटमेंट तयार करून ठेवलं त्यांना, फक्त त्यांना विचारा.
नाही, आता तुम्ही आता तयार करू.
ते म्हणे साहेब थोडं थांबा. ऐका ना साहेब, ऐका ना साहेब.
बोला बोला.
आता ते म्हणे, मला एक सांगा साहेब, ज्यांचं औषधोपचार, एखादा माणूस जखमी आहे त्याला औषधोपचार देणं गरजेचं आहे का अगोदर त्याचं स्टेटमेंट घेणं गरजेचं आहे, एवढं फक्त सांगा.
API कालपासून तिथे काय प्रकार घडला हा सगळा प्रकार माझ्या तिथल्या जिल्हाध्यक्षांनी माझ्या कानावरती टाकलेला आहे. पहिली महत्वाची
ठीक आहे. हां.
गोष्ट ती तुम्ही ज्याप्रमाणे बोलता औषध उपचार ठीक आहे, म्हणजे अबाउट 24 आवर्स या घटनेला घडले. औषध उपचार त्यांना पाहिजे प्रथमतः, म्हणजे फर्स्ट त्याची हे झाले पाहिजे, पूर्तता झाले पाहिजे, त्याबद्दल वाद नाही. परंतु त्या महिलेला किंवा तिच्या कुटुंबाला एवढ्या कालपासून फिरवण्याची आवश्यकता नव्हती ना.
कोणी फिरवलं साहेब? आम्ही थोडीच फिरवलं त्यांना.
अहो, तक्रार दाखल होऊन आरोपीला अटक झाल्या पाहिजे होती.
अहो साहेब, ऐकून घ्या, हे आले जसे पोलीस स्टेशन आले तशी तक्रार दाखल घेतली त्यांच्या कोणते नातेवाईक आहेत लेडीज त्यांची. आम्ही जखमींची तक्रार घेतलेली नाही साहेब.
बघा, त्या गांगुर्डे ताईंची तक्रार तुम्ही
ऐकून घ्या, ऐकून घ्या माझं प्लीज. जखमींची आम्ही तक्रार घेतलेली नाही, आम्ही MLCची सुद्धा वाट बघितलेली नाही आहे. त्या गांगुर्डे ताई जशा पोलीस स्टेशनला आल्या तशी तक्रार घेतलेली आहे, त्यांनी जशी सांगितली तशी. त्यांना कोणी कोण त्यांच्या गावातले लोक आले ते हां.
ठीक आहे, तुमच्या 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 शब्दावरती भाईसाहेब जाधव विश्वास ठेवतो थोडा वेळ, काय प्रॉब्लेम नाही. परंतु जर त्यांच्यासोबत जर परत खेळ झाला, परत जर काय फिरवाफिरवीच्या गोष्टी झाल्या तर
आता साहेब, हां, परत खेळता तुम्ही तुमच्या लोकांना सांगा ना साहेब, आम्ही स्टेटमेंट तुम्हाला दाखवतो मी.
नाही नाही नाही, मी तुम्हाला काय सांगतो ना, ऐका ना ऐका ना ऐका ना, मी तुम्हाला विनंतीपूर्वक बोलतोय.
हां हां. साहेब, विनंती करायची काहीच गरज नाही आहे, माझं कर्तव्यच आहे ते.
आम्ही ऐका, पहिले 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 भाईसाहेब जाधव महाराष्ट्रातल्या अधिकाऱ्यांना पहिले प्रेमानंच सांगतो. परत जर त्यांच्यासोबत जर काही दगाफटका झाला तर मग गाठ माझ्याशी, फक्त एवढं लक्षात ठेवा.
आहे आहे, बरोबर ना, मान्य ना.
बाकी मी काय बोलत नाही. आपल्या.